अरे, काय झालं?
सर्वांना नमस्कार. जंगल जो जलाए उसमें बस्तियां भी थी और कांटों के साथ फूल पर कुछ तितलियां भी थी. आदरणीय अध्यक्ष महोदय, उपस्थित मान्यवर, प्रमुख पाहुणे आणि माझे मित्र मैत्रिणींनो, मी स्मित भाग्यश्री सचिन भोयर, स्कूल ऑफ स्कॉलर, वर्ग सातवा. आजच्या परिसंवादाचा विषय आहे पर्यावरण वाचवा नाहीतर विनाश अटळ आहे. पर्यावरण हा प्रश्न नसून तुमच्या माझ्या प्रत्येकाचा मानवी जीवनाशी निगडीत एक गंभीर वास्तव आहे. आधुनिक विकासाच्या नावाखाली आपण पर्यावरणाचा किती विकास करत आहोत आणि येणाऱ्या काळातच नव्हे तर आत्ताच आपण बारकाईने विचार केल्यास त्याचे दुष्परिणाम आपल्याला विविध स्वरूपात दिसतच आहेत. पर्यावरण म्हटले की हवा, पाणी, जमीन, मनुष्य, प्राणी व यांच्या परस्परावर अवलंबून राहणे होय. मग या घटकांपैकी कोणत्याही एका घटकास परिणाम झाला तर त्याचा संपूर्ण साखळीवर परिणाम होऊन निसर्गाचा समतोल बिघडतो. एक साधे उदाहरण घेऊ. चहा म्हणजे काय? पाणी, दूध, चहापत्ती, साखर, इलायची याचा एका विशिष्ट प्रमाणात मिश्रण घेऊन त्याला तापवणे होय. मग या मिश्रणात कमी जास्त झाल्यास चहाची चव बिघडते. तसेच पर्यावरणाचे मानवी हस्तक्षेपामुळे निसर्गाचा समतोल बिघडत चाललेला आहे. जशी चहाची चव बिघडते तसाच निसर्गाचा समतोलही बिघडते. काल परवाचीच उदाहरणे घ्या. महाराष्ट्रात नाशिक येथे कुंभमेळावा भरण्यासाठी जमिनीवरील झाडे कापण्याचा आदेश दिलाय. शेकडो वर्षाची झाले झाडे आपल्या स्वार्थासाठी कापली जात असून पर्यावरण प्रेमी व नाशिककरांनी याला तीव्र विरोध केलाय. अभिनेता सयाजी शिंदे सारख्या पर्यावरण प्रेमीने या विरोधात लढा उभारलाय. सरकार यावर सरकार यावर असे म्हणते की आम्ही नवी झाडे लावू, पण ही थातून मातूर योजना आहे. प्रत्यक्षात आता तुम्हीच सांगा, हौदों से गई वो बूंदों से कैसे आएगी? अजून एक महत्वाचा मुद्दा आपल्या देशात गाजतोय, अरवली पर्वतरांगा. हो, त्याच त्या भारतातीलच नव्हे तर जागतिक प्राचीन पर्वतांपैकी एक. सध्या ह्या पर्वत अनेक समस्या गंभीर समस्यांना तोंड देत आहे. नुकताच सर्वोच्च न्यायालयाने अरावली पर्वताची नवीन व्याख्या मान्य केली आहे. काय तर म्हणे शंभर मीटरच्या वरचेच अरावली पर्वताचा भाग मानण्यात येतील. हे जर मान्य झाले तर अरावली पर्वतातील ऐंशी ते नव्वद टक्के भाग अरवली राहणार नाही. मग तिथे बांधकाम आणि खाणकामला मोकळीक मिळेल. आधीच राजस्थान ओसाड वाळवंट आहे, त्यात अरवली पर्वतरांग दिल्ली व हरियाणाला थार वाळवंटापासून वाचवणारी एक नैसर्गिक भिंत म्हणून काम करते. या भिंतीस खिंदाडे पाडल्यास निसर्गाचा असमतोल होऊन मानवी जीवन व निसर्ग धोक्यात येऊ शकते. केवळ भांडवलदाराच्याच नफ्याचा विचार न करता सर्वच बाबी विचार होणे आवश्यक आहे.
न्यायालयच जर असा आदेश देत असेल तर कठीण समस्या आहे. आधीच आपण विकास विकास म्हणतो, त्याचे दुष्परिणाम आपल्यापर्यंत पोहोचतच आहे. आज शहराची हवा, पाणी, जमीन किती प्रदूषित झाले. जो समृद्धी महामार्ग माणसाच्या जीवनात प्रगतीची, वेगाची समृद्धी घेऊन आला, त्याच समृद्धी मार्गाने एका भागात निसर्गाला दोन भागात वाटणी करून निसर्गाची समृद्धी धोक्यात आणली आहे. इकडचे प्राणी तिकडे नाही, तिकडचे प्राणी इकडे नाही. आपल्या विकासाच्या वेगाची एंट्री करणारा हा समृद्धी महामार्ग प्राण्यांसाठी नो एंट्री झालाय. निसर्गात हा मानवी हस्तक्षेप बरोबर नाही अध्यक्ष महोदय. आपण या आपण पण याच साखळीतले एक घटक आहोत. मालक नाही, स्वामी नाही. उद्या जंगलातले प्राणी व इतर वाघा व वाघ व इतर प्राण्यांनी ठरवले, चला आपण स्मित व इतरांच्या घरी राहायला जाऊ, चालेल का? चालेल का अध्यक्ष महोदय? नाही ना. मग आपण त्यांच्या घरात, त्यांच्या जंगलात आतपर्यंत जातोय. मग चित्ता गावात घुसला, शहरात घुसला, वस्तीत घुसला म्हणून सांगतोय. खरं तर वस्तीत जंगलात जात आहे. त्यामुळे पर्यावरणाचा, जंगलाचा समतोल ढासळत आहे. अध्यक्ष महोदय, विषयाची खोलावर चिकित्सा केली असता असे जाणवते की पर्यावरणाचा ऱ्हास हा एका घटकापुरता मर्यादित नसून तो धर्म, राजकारण, उद्योग, समाज, अर्थव्यवस्था या सर्व क्षेत्रातील मानवी हस्तक्षेपामुळे एकत्रित परिणाम आहे. त्यामुळे त्याचे विश्लेषण सर्व अंगाने होणे आवश्यक आहे. सगळ्यांना वाटत असेल हा माझा विषय नाही, सरकार करेल, प्रशासन करेल, पण तसे शक्य नाही. तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या जीवनावर परिणाम करणारा हा घटक आहे. शेती, आता काही याच्यावरचे कारणे पाहूया. शेतीविषयी कारणे. शेतीत रसायनांच्या वापरामुळे मातीतील सुपीकता, फर्टिलिटी कमी होऊन अन्नधान्य, भाजीपाला दूषित होत आहे, ज्याने कॅन्सरचे प्रमाण वाढले आहे. डिफॉरेस्टेशन म्हणजेच वृक्षतोड होत असल्यामुळे दिल्लीपासून गल्लीपर्यंतचा एक्यूआय लेवल वाढले आहे, तर चांद्यापासून बांद्यापर्यंत डिझेल व पेट्रोलच्या वाहनामुळे हवा प्रदूषित होत आहे. सिमेंटच्या जंगलामुळे तापमान वाढत आहे. एसी व फ्रीजच्या अतिवापरामुळे ॲटमॉस्फिअर म्हणजेच परिसराचा तापमान बदलत राहतो. खोदकाम व बांधकाममुळे निसर्गावर अतिक्रमण होत आहे. अंधश्रद्धेमुळे व अंधश्रद्धेमुळे व धार्मिक प्रथेमुळे इजा होत निसर्गाला इजा होत आहे. सोबतच प्लॅस्टिकच्या वापरामुळे जमीन व पाणी प्रदूषित होत आहे. प्रशासनातील भ्रष्टाचारी ही राजकीय स्वार्थामुळे पर्यावरणाकडे दुर्लक्ष होत आहे. या सगळ्यांना समाज या सगळ्या सामाजिक, राजकीय, धार्मिक, आर्थिक कारणांमुळे निसर्गाचा ब्लास्ट होत आहे. डॉक्टर स्वामी चौधरी यांच्या निसर्ग या कवितात ते म्हणतात, किती फुलांवर हक्क सांगतात, त्यांना जन्म देणारी झाड किती फुलांवर हक्क सांगतात त्यांना जन्म देणारी झाडं, आणि वाहता वारा वसूल करतो दर महिन्याला भाडं. लिटर भर पाण्याचा काय भाव सांगते नदी, लिटर भर पाण्याचा काय भाव सांगते नदी, आणि किती ऍडव्हान्स मागतो ढग पाऊस पडण्याआधी. किती हत्ती दात पडल्यावर आपले हस्तिदंत विकतात, किती हत्ती दात पडल्यावर आपले हस्तिदंत विकतात, आणि चोचीत मावेल एवढेच खावे हे पक्षी कुठून शिकतात? प्रकाश दिला म्हणून सूर्य घरी लाईट बिल धाडतो का? प्रकाश दिला म्हणून सूर्य घरी लाईट बिल धाडतो का? आणि कधी रविवारची सुट्टी घेऊन जगात अंधार पाडतो का? शेवटी मी एवढेच म्हणेल, आज झाड लावाल उद्या श्वास मिळेल, निसर्ग जपला तर जीवन फुलेल. तसेही संत तुकारामांनी म्हटलंच आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. अशा संतांना नमन करतो. आयोजकांनी मला बोलण्याची सं बाल आयोजकांनी बालकुमार साहित्य संमेलन बालकुमार परिसरात बोलण्याची संधी दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार मानतो. सर्वांचे मनस्वी धन्यवाद.